विंदा करंदीकरांची एक सुंदर कविता असे जगावे दुनियेमध्ये दुनियेमध्ये आव्हानाचे आव्हानाचे जगावे दुनिये तर। नजर दुनिये नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर नको गुलामी नक्षत्रांची नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळी ताऱ्यांची आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची असे दानगी इच्छा ज्याची मार्गतयाला मिळती सत्तर असे दानगी इच्छा जाची, मार्ग तयाला सत्तर। नजर नजरे नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना हसू असावे ओठांवरती काळेच काढून देताना संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर नजर रोकुनी नजरे नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर करून जावे असेही काही करून जावे असेही काही दुनिये तुनिया जाताना गहिवर यावा जगा जगास निरोप शेवटचा घेताना निरोप शेवटचा देताना स्वर कठोर त्या काळ क्षणभर वावा कातर कातर नजर नजररोकुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर आयुष्याला द्यावे उत्तर